नमस्कार मित्रांनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण? तर आज बघा आम्ही घरी काय आणलेलं आहे खाण्यासाठी. तर काय आणलेलं आहे?
वडापाव.
हा, वडापाव आणलेले खायला. आणि बघा किती सारे वडापाव आणलेत. आणि शिवांशनीच सांगितले होते पप्पाला वडापाव आणायचे, मग पप्पाने इतके सारे वडापाव आणलेत. सोबतच काय आले बघा, हे पापडे आणले ते सोबत खायला. पण मंचुरियन आणले, मंचुरियन सुद्धा खूप भारी आहे. आणि वडापाव सोबत सॉस सुद्धा आलेला आहे. पुन्हा आपल्याला गोबी आलेले आहे खाण्यासाठी. आणि याचं तर तोंड चालूच आहे.
अरे दीदी, लय वाटते मला.
वडापाव. हो. तर चला या सर्वजण वडापाव खायला. तर ते शिवांश, तू बोल बरं, सर्वांना बोलव वडापाव खायला.
वडापाव खायला या, नाही तर आम्ही सगळे खाऊन घेईल, मग मग वापस मागू नका.
हा, वापस मागू नका मग, तुम्ही या लवकर खायला. तसं म्हणणं आहे त्याचं. हा, नाद करते काय, यावंच लागतंय.
हॉटेल बांसुरी नाहीतर ते काय लागतंय वडापाव खायला.
हा, वडापाव खायला यावंच लागतंय, नाद करते काय. तर चला खाऊया.